आता पुढची बातमी, शिवसेनेत आलेल्या अभिनेत्यांमुळे उद्धव ठाकरे चांगलेच हैराण झालेत. subodh bhave यांनी पुण्यात राहुल गांधींशी केलेल्या संवादानंतर शिवसैनिक नाराज झालेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना आणखी एक धक्का बसणार का अशी शक्यता आता वर्तवली जाते. तर दुसरीकडे गंमत म्हणून राहुल यांच्या बायोपिकचा विषय काढला असल्याचं subodh bhave यांनी स्पष्ट केलं. ऐकूयात subodh bhave नेमकं काय म्हणाले. तर आपण बघतोय subodh bhave यांनी राहुल गांधी यांची मुलाखत घेतली आणि ते अनेक शिवसैनिकांना रुचलेले नाहीये तशी नाराजी त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे बोलून दाखवलेली आहे.
And I am an actor. मैंने आज तक बहुत सारे बायोपिक किए हैं, लोकमान्य तिलक जी के ऊपर भी किया है और मुझे बहुत सारे लोगों ने बताया कि मैं बहुत आप जैसा दिखता हूं, तो मैंने सोचा कि why don't you make a biopic on Rahul Gandhi himself.
But the opposite is also true. I look like you.
तो एक काम करते हैं सर, तो आप मेरे बायोपिक करो, मैं आपका बायोपिक करता हूं.
त्यामुळे उद्धव ठाकरे यांना आणखी धक्का बसणार का हा देखील खूप मोठा प्रश्न आहे. कारण आपण बघतोय राहुल गांधी यांची मुलाखत subodh bhave यांनी घेतली आणि अर्थात ती शिवसैनिकांना आता रुचलेली नाहीये. एक FB post लिहून सुबोधनं आपलं म्हणणं देखील आता त्यात मांडलेलं आहे. त्यामुळे जे अभिनेते शिवसेनेत आहेत त्याच्यामुळे उद्धव ठाकरे हैराण होत आहेत का हा सगळ्यात मोठा प्रश्न. डॉक्टर अमोल कोल्हे हे हल्लीच NCP वासी झालेले आहेत आणि आता असाच काहीसा विचार हा subodh bhave यांचा देखील आहे का राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेसमध्ये जाण्याचा, असा प्रश्न विचारला जातोय. आणि आपण बघतोय की पुण्यामध्ये राहुल गांधी यांच्याशी संवाद साधलेला होता subodh bhave यांनी आणि त्यामुळे अनेक शिवसैनिक जे आहेत ते नाराज झालेले आहेत. उद्धव ठाकरे यांच्याकडे तशी तक्रार त्यांनी केली आणि काय आवश्यकता होती राहुल गांधी यांची मुलाखत घेण्याची असं त्यांनी विचारलं. त्याचबरोबर बायोपिकचा विषय देखील त्यावेळेला subodh bhave यांनी काढलेला होता.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.